तर आता आम्ही मेट्रोमध्ये, तर आता आम्ही शिवाजीनगरला चाललेलो आहे. तर तिथून डायरेक्ट ट्रेन पकडून lonavala जाणार आहे. तर तुम्ही आमच्यासोबत कायम राहा आणि कायम तुम्हाला असेच खतरनाक ब्लॉग दिसणार आहे. तर भावांनो, आता आपण आलो आहे शिवाजीनगर रेल्वे स्टेशन, म्हणजे लोकलनं आपण जाणार आहे, lonavala कडे जाणार आहे. मळवली या ठिकाणी आपण उतरणार आहे. तर ही आपली सगळी गँग बसलेली आहे, मुलं आहेत, मुली आहेत, कसे आहे विषय हार्ड आहे भावांनो. तर आपण सगळं ओकेमध्ये बसलेलो आहे. तर आता आम्ही आहे लोकलमध्ये. तर आता आम्ही जाणार आहे lonavala मध्ये, म्हणजे मळवली visapur fort. तर आमचा आनंद तर चालू होता, पण या काकांचा तर आनंद काय विषयच नाही भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. तर आनंद हे सगळेच घेतात. तर आता आपण मळवली ह्या ठिकाणी जाणार आहोत. तर पुण्यापासून 57 किलोमीटर अंतरावर असणारी ही मळवली गाव, तर यामध्ये असणारा विसापूर हा fort तो आपण बघणार आहे. लोहगड हा आपण बघितलाच आहे, तुम्ही बघितला नसेल तर आपला ब्लॉग आहे, बघून घेऊ शकता. तर आता आपण मळवली या ठिकाणी उतरलेलो आहे. हे आहे मळवलीचं रेल्वे स्टेशन, तुम्ही बघू शकताय, दिसलं असेल तुम्हाला. तर इथून visapur fort हे अंतर 5.8 किलोमीटर एवढं आहे. तर आपण तिथे जाणार आहे. तर आता आपण आलो मळवलीमध्ये आणि मळवलीमध्ये आल्यानंतर थोडं चालल्यानंतर इथे विसापूरला जाण्यासाठी रस्ता आहे, तर त्याच रस्त्याने आपण जाणार आहे.
ए अरे आपल्याला राऊंड घ्यायचा होता.
तर शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा. तर चला जाऊया डायरेक्ट विसापूर. तर आता तुम्ही बघू शकता हा भाजी धबधबा आहे. तर आता एवढं पाणी नाही कारण पाऊस इतका जास्त नाही आहे, पण थोडा कमी आहे. तर भाजे गावामध्ये हा भाजी धबधबा आहे. तर आपण जाणार आहे डायरेक्ट fort. तर आता खरा ट्रेक चालू झालेला आहे आणि ही चढत आहेत. <laughs> तर ह्या मुली आहेत, ह्यांच्यामुळं आम्ही गाडी
आणि चुकीचा रस्ता सांगितला.
आणि ह्यांनी चुकीचा रस्ता सांगितल्यामुळं आम्ही गाडीवर आलोय.
हा
खोटारडे.
हो, इथं भटकन ते खूप भारी ट्रेक आहे पण
बारीक नाहीये, मोठा ट्रेक आहे. ए, अंकिता थांब.
तर आता ह्यांची अवस्था बघा, अशी खुश आहेत. तर आम्हाला रिक्षावाल्याने थोडं लांब सरलं होतं, आम्हाला 2 किलोमीटर अंतर कापायचं होतं, म्हणजे चालत जायचं होतं. तर आम्ही निघालो चालत. तर आता आम्हाला फक्त शॉर्टकट हुडकायचे आहेत. तर आता आम्ही हुडकत चाललेलोच आहे. तर आमच्या मागं सगळे येत आहेत, मी पण आहे, पुढं आहेत सगळं गाईड बीड सगळं आहे. तर तुम्ही पण असं शॉर्टकट मारत या. आता माझा ब्लॉग बघतच असाल तुम्ही, तर या. तर तुम्हाला कसं वाटतंय रस्त्याचं?
खूप भारी.
कौन है ये लोग?
तर तुम्ही म्हणणार हा निसर्ग कसा आहे, तर हा काहीच नाही, आम्ही थोडंसं वर आलेलो आहे. तर अजून आपल्याला वर जायचं आहे, तर हळूहळू जाऊया, चला वर. तर हे आता थोडं चालल्यानंतरच दमलेले आहेत, तरी पण यांना मोहरं ढकलणं काम आहे आपलं.
आमच्या पण युट्यूब ब्लॉगिंग चॅनलवर नक्की या.
ए या हळूहळू या या.
यांच्या चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असेल.
तुम्ही बघू शकताय हर्षद यादव बाउन्सर भाई.
DJ song
तर आमचं ध्येय एकच, फक्त बोर झालं नाही पाहिजे. तर आता आपण सईचा डान्स बघूया, बोर होणारच नाही. तर डान्स कसा आहे हे काहीच नाही, अजून बाकी आहे, चला बघू पुढं. तर आत्ता ग्रुप डान्स तर म्हणतोच ना भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, तर चला मग ग्रुप डान्स करूया सईसोबत.
तर इथं तुम्ही बघू शकता कसं दिसतं काय. तर खतरनाक आता पाऊस चालू व्हायला आहे, थोड्याच वेळात पाऊस चालू होईल. तर तू पण
जास्त फेमस.
हे सेकंड ब्लॉगर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत होतो.
Hello guys. Hi guys, we are girls.
तर आता थोडा थोडा पाऊस पडायला चालू आहे आणि आम्ही असं चाललेलोच आहे, खूप मजा चालू आहे. तर तुम्ही बघू शकताय.
सो आम्ही विसापूर किल्ल्याला चाललोय.
हां सांगा ह्यांना सर.
पाऊस चालू आहे, मजा पण येते, एन्जॉय पण होत आहे.
काय होतंय? तर ही जागा तर तुम्हाला माहित असेल, लोहगडला आल्यावर आपण इथेच बसलो होतो. तर तो ब्लॉग बघितला नसेल तर बघून घ्या. तुम्ही बघू शकता लोहगड पूर्ण ढगाखाली गेलेला आहे.
आणि इथं दोन ह्यांचे मित्र आहेत. तर आता तो लोहगड आहे, तर तुम्ही बघू शकता तिथं दिसतोय तुम्हाला तो लोहगड कसा दिसतोय बघा. आणि आता पाऊस चालू आहे आणि आता डान्स होणार आहे. तर हा सिद्धीचा मित्र आहे. <laughs> ओके.
तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं की ही मुलगी आहे, नाहीतर तुम्ही म्हणसाल तिला सई का म्हणता, तर ही मुलगी आहे. तर हिची कला बघा जरा वेगळीच आहे, तर विषयच नाही, विषय हार्ड आहे.
तर लोहगडवर धोकं पडलेलं आहे भरपूर. तर मगाशी आपण लांबनं बघितलं होतं, आता जवळनं बघूया आपण.
लोहगड.
नाही नाही, तो visapur आहे, तो visapur आहे आणि इकडं लोहगड आहे. तर मी तर रूट तुम्हाला दावलाच आहे, आला तर नक्कीच या, आला तर म्हणजे नक्कीच या. म्हणजे
आमच्यासोबत या, आम्ही छान एक्सप्लोर करू.
हां,
करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो.
तर फायनली आपण जवळ आलेलो आहे भावांनो.
तर तुम्हाला लावतो लोहगड, पुढे बघू शकता तुम्ही. तर रोहित कसं वाटतं?
एकदम भारी व्ह्यू येत आहे इथून. या ठिकाणी आपण लोहगड आणि इकडे हा आहे हा visapur.
visapur. तर आता आपण visapur चालणार आहे, तर एकाच मिनिटात जाणार आहे आपण.
चला तर आपण आता पाहूयात कसं काय.
तर हे आहे सिद्धीचा आवाज. तर कसा आहे खतरनाक विषय हार्ड आहे. तुम्ही म्हणसाल ही काय दाखवते, तर ही गड दाखवते, कारण की इकडला कोणाला दिसतोय, तर आपल्याला तिथंच जायचं आहे. तर हळूहळू आपण जाणारच आहे, तर चला जाऊया. तर इथं तुम्ही बघू शकता धबधबा, आपण या साईडनं बघूया. तर जास्त पाणी नाही, कारण की पाऊस पण जास्त नाही, पण थोडं चर्चा चालू आहे, आपला मनोरंजन होणार आहे. तर फायनली आपण आलो विसापूरच्या पायथ्याला. तर आता आपली ट्रेकिंग चालू होणार आहे, तर चला जाऊया ट्रेकिंगला.
इथनं पायथा लागलेला आहे, तर पायथ्यावरून आपण वर जाणार आहे. तर आता जाऊया गडावर. हो, तर हे सगळे आहेत असे तुम्ही बघा. तर आता डायरेक्ट आपण गडावर जाणार आहे. तर आता पायथ्याला आहे आणि ते वरती चाललेत, मला बोलवतात, पण मी काय जात नाही.
येस, आम्ही visapur किल्ल्याला आलोय.
आता फक्त 25% किल्ला झालेला आहे, अजून वरती जायचं आहे आपल्याला.
रिस्क घेऊ शकत असला तर या. येस.
तर थोडंसंच वर चालत आल्यानंतर तुम्हाला इथं पाण्याची टाकी दिसेल. तर इथं तुम्ही बघू शकता पुरातन काळातली पाण्याची टाकी आहे. तर इथं पण काहीतरी लिहिलं आहे, सिंदूर लावले त्यावर, तर तुम्ही वाचा, मला काही कळलं नाही. तर तुम्हाला कळलं असेल तर मला पण सांगा कमेंटमध्ये काय आहे ते. तर ही आलेली आहे गँग आपली सगळी.
पळत जा ना मग वरती. काय फील होतंय तुम्हाला?
उंदर धरले.
हो.
खरं तर ट्रेकिंग काय असती तर आता इथून कळणार आहे, कारण की तुम्ही बघू शकताय कसली वाट आहे. आणि जर पाणी जर यायला लागलं किंवा पाऊस जर मोठा आला तर इथून किती भारी आहे. तर हे ट्रेकिंग आहे भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. तर आता आपण मज्जा घेत, आनंद घेत किंवा शिस्त पाळत सगळं करत जाणार आहे आपण वरती. तर आताच बघू शकताय तुम्ही, थोडंच वर आलं तर एवढा सुंदर निसर्ग आहे.
तर मला याचं आश्चर्य वाटतं की श्रेया इथं आली
आणि परत येणार आहे ती.
तर खूप मोठा ट्रेक आहे हा.
आम्हाला वाटलं होतं हा ट्रेक खूप अवघड असेल, पण लिटरली एवढा भारी एक्सपिरियन्स येतो ना आम्हाला.
टाळ्या टाळ्या.
तर सिद्धी म्हणली तसंच आनंद काय आहे तुम्ही बघू शकताय. आनंद वरती आल्यावरच आनंद कळतोय भावांनो, तर तुम्ही या.
तर मागं तुम्ही बघू शकताय आपल्या मागं कसा निसर्ग आहे. तर नाद खुळा निसर्ग.
हिरवागार तो आपला पवना डॅम.
तर पवना टाइम आहे, मी सांगतील तुम्हाला. सांग रोहित, कसा आहे काय माग?
एकदम भारी. आता सध्या त्याचं जरा पाणी कमी झालंय, थोड्या दिवसात आता पाऊस पडायला लागल्यावर तसं पाणी वाढणार आहे थोड्या दिवसात.
वाढेल हळूहळू. हां, मग त्यामुळं
आणि आपण एक दिवस तिकडे पण जाणार आहे ट्रेकिंगला, फिरायला.
हां, आणि आपलं जास्त नाही, थोडं झालेलं आहे. आता आपण जाणार आहे, ती दोन वर गेलेत, तर आपण आता जाणार.
दोन टाके वर गेले.
तर तुम्हाला वर दिसते दिसते, तर तिच्यात एनर्जी एवढी अशी खतरनाक आहे ना, ती आमच्या आधी जाऊन वर बसली निवांत. तर विषयच नाही, आम्ही पण जाणारच आहे. चला.
तर फायनली काय आपण वर आलेलो आहे. तर हे तुम्ही बघू शकताय, एकदम खतरनाक
फायनली वरती पोहोचलेलो आहे आता सध्या.
विषय हार्ड आहे, विषय हार्ड.
पाय दुखायला लागलं बसून.
तर आता आपण फक्त गडावरचं पॉईंट बघणार आहे.
चला जरा आपण इकडे बघून येऊ.
तर चला आता फक्त आणि फक्त पॉईंट आणि माहिती बघूया.
तर थोडासा गड चढून आल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला असं बघायला मिळेल. तर अतिशय सुंदर असा वर पण निसर्ग आहे आणि वरून तुम्ही हा निसर्ग बघू शकताय. तर हे फोटो काढतायत, आपण पण जाऊया आणि व्हिडिओ घेऊया. तर एकदम खतरनाक विषय हार्ड असा निसर्ग आहे. तर हे तर खुश आहेत, मी पण खुश आहे, तुम्ही पण या खुश व्हा.
असं पाणी बघितलं नसल्यामुळे आता पाण्यात आलेले आहे.
तर वाऱ्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं फुटलेली बाटलीसुद्धा महागारी येते. बघा तुम्ही, आम्ही काही कचरा करत नाही, उचलणार आहे.
तर ही गड चढून उजव्या बाजूला आला की तुम्हाला असं बघायला मिळेल आणि तुम्ही येऊ शकता, काही अडचण नाही. तर पावसाळ्यामध्ये आताच या, तरी तर आम्ही असं चालत इकडून चाललेलो आहे.
वरती चाललाय.
तर मी कसा दिसतोय, रोहित कसा दिसतोय बघा.
आता तुम्हाला दुसरं साईडचा दृश्य.
आता तुम्हाला आपण एका टोकाला आलोय, तर आपल्याला त्या पण टोकाला जायचं आहे.
हे आमच्या इथं भाऊ बसले.
तर तुम्ही रिव्हर्स वॉटरफॉल हे नाव तर ऐकलंच असेल. तर हा छोटासा आमच्यासाठी रिव्हर्स वॉटरफॉल आहे. तर एकदम भारी दिसतंय, एकदम म्हणजे काही विषयच नाही. तर तुम्ही बघा.
विसापूरवर आल्यानंतर असा निसर्ग आहे, तुम्ही बघू शकताय. आणि असं वर जागा आहे, जास्त बघण्यासाठी काय नाही, पण असा पावसाळ्यामध्ये असा फील घ्यायला आहे खतरनाक.
एकच नंबर आहे.
हा, पावसाळ्यामध्ये आला तर काही विषयच नाही. तर थोडं वर आल्यानंतर टोकाला तुम्ही बघू शकता, इथं एकदम खतरनाक असा व्ह्यू आहे, विषय हार्ड आहे. तर ही आमची टीम आहे. तर ह्या टीमचा लीडर आणि मॅनेजर इथं आहे.
मॅनेजर,
आणि ही <laughs> यांना गड चढणं होत नाही, हे नाही चाललं.
स्पॉन्सर, हा हे सगळ्यात आळशी,
आणि
हे आमचा डान्सर.
याचा विषयच नाही. <laughs> गडावरती आल्यावर तुम्ही बघू शकता काहीच दिसत नाही भाऊ, काहीच म्हणजे काहीच दिसत नाही. पाऊस चालू झालाय, थोडी रिमझिम रिमझिम.
वगैरे नाही पडणार काय?
तर
तर यांना खूप थंडी वाजते, त्यांना खूप खूप हा विषय नाही तुमचा, हे पण नाही.
आम्ही सगळे भिजलेलो आहे.
तर हे आमच्या सोबत आहे, आमचा गाईड आहे हा.
तर या गडावर आल्यानंतर काकू चहा वगैरे विकत होते. तर या मुली विचारत होत्या तुम्ही कसं घेऊन येता. तर हे
तर आता आपण बघू शकताय तुम्ही, खूप धुक्का आहे, धुर्रा आहे, धुर्रा आहे काय, धुर्रा आहे, धुर्रा आहे.
नक्की कुठे आहे रस्ता माहिती का?
तर आता आपण रस्ता हुडकत जायचा आहे,
यश, पायऱ्या दिसला नाही.
या
रस्ता हुडकत जायचा आहे, रस्ता हुडकत जायचंय.
रस्ता उडकत ना.
हा
पण आम्ही फुल फुल गारटलेलो सगळेजण.
हे तर आता घातलेला आहे जर्की. तर
मायनस डिग्री टेम्परेचर झालं असं वाटायला लागलं आम्हाला सगळ्यांना.
फुल खतरनाक फील आहे, पण फुल पैसा वसूल काम आहे.
सिरियसली. मग
पैसा वसूल नाही आता घालायचं उद्यापासून, थांब जरा. आजारी पडल्यावर
आणि इथं मी भिजलेलो आहे, त्यांचं काय मला माहित नाही,
क्या बोला तूने?
हे कोण हेच माहित नाही रे. तर ह्यांचा हिंदीमध्ये चॅनल आहे, इंग्लिश हिंदी marathi रिमिक्स आहे सगळं.
फक्त सोबत घेऊन आलं.
No no no, not remix something. आमचं फक्त शुद्ध इंग्लिश आणि हिंदी.
हा असं धुकं पडलंय एकदम खतरनाक आहे. तर फुल ढगात फिलिंग आहे, <laughs> म्हणजे ढगातच आहे.
खाली एक खाली जाऊयात.
म्हटलं ना मी, धुकं दिसत नाहीये. मी म्हणत होते.
नाहीये.
आता ही खाली चालली होती, यांना मी इकडे चला म्हणून.
कोणाला ऐकत नाही.
माझं कोणच ऐकत नाही. हा अरे ते मंदिर आहे आणि राजवाडा आहे ते पुढं, तर तेच बघायचं आपल्याला.
कुठं आहे?
धुक्यामध्ये काय दिसत नाही का? जर चुकून जरी तुम्हाला काय नाही दिसलं तर नाराज होऊ नका, कारण की आमचे खूप स्ट्रगल चालू आहे, तर धुक्यात काहीच दिसत नाही, तरी पण आम्ही बघतोय.
आधी कुठं लागतं? जाऊ सरळ घरी.
तरी चला आपण बघूया हळूहळू. तर <laughs>
देखते हैं आगे क्या होगा, देखते हैं आगे क्या होगा, कौन कौन गिरेगा, कौन कौन आगे लड़ेगा.
कुछ भी नहीं होगा, हमें गिरना पड़ेगा.
जो होगा अच्छा होगा, जो होगा अच्छा होगा, अच्छे के लिए होगा.
लेकिन हम नहीं गिरेंगे, हम गिराएंगे यश को.
फील आहे, नाद आहे नाद, विषय हार्ड. हो फील आहे, असा फील घेत या तुम्ही. तर आम्ही आलेलोच आहे, तर हळूहळू जाऊया पुढं. तर हा संग्राम फुल गारटलेला आहे.
हे काय लावले?
तर चला आता नाहीत. तर खूप भिजलेलो आहे मी. सिद्धी तू भिजली नाही?
या मी तर खूप हे बघ, मला तर बघू शकता आपण.
कुठं जायचं सई?
जायला रस्ता सापडा ना कुठे तो.
तिथनं आपण चढलो ना तिथनं.
डान्सर. तर हिचा डान्स कसा वाटला कमेंट मध्ये सांगा तुम्ही. नाही, हिनं डान्स केला नाही. आणि तुम्हाला माहित आहे हिंदी इंग्लिश रिमिक्स ब्लॉगर. हा हो का, हिचा ब्लॉग आहे. तर याची
आमच्या ब्लॉगिंग चॅनलला सबस्क्राईब करायचं.
लिंक आपण खाली.
तर इथेही एक पाण्याचा कोटरा आहे, थोडं वर चालत आल्यानंतर तुम्हाला दिसेल.
आपल्याला सर्व पॉईंट करता येणार नाहीत काय, पण जेवढे होतील तेवढे धावतो, कारण पाऊस खूप चालू आहे, पुढचं काय दिसत नाहीये,
आणि इथं धुकं पण पडलेलं आहे खूप, त्यामुळे आता सध्या तरी जमणार नाहीये, पण नेक्स्ट टाइम आम्ही सगळं दाखवू.
त्यामुळे आम्ही तुम्ही हां आणि तुम्ही येऊन पण बघा, कारण तुम्हाला मी दाखवलं
तुम्ही इकडे येऊ नका, आमचा व्हिडिओ बघा, बघा आणि एन्जॉय करा.
आमचा व्हिडिओ.
तुम्ही पण आमचा व्हिडिओ बघून एन्जॉय करा
आणि व्हिडिओवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक कचकाटून करून टाका, कमेंट करा आवर्जून.
आणि कमेंट पण भरपूर करा.
आणि आता पुन्हा एकदा पाऊस चालू झाला आहे, आम्ही आता मंदिराकडे चाललोय. तर तुम्ही बघू शकता ही श्रेया खूप भिजलेली आहे आणि दमलेली पण आहे, का नाही दमली?
Struggle guys.
Struggle. तर मेन म्हणजे फिरायचं तर हिलाच होतं, हां, आणि हिला स्ट्रगल चालू होता.
चल
तर चालत असते असं, थोडं जास्त आहे थोडंच आहे.
अरे अजून खूप आहे वरती.
तर चला, इथं झाडं बिडं बघू शकता तुम्ही, खतरनाक असे आहेत, एक नंबर. आला तर नक्की या, आला तर नाही बाबांनो नक्कीच या. <laughs> ते नका येऊ म्हणते पण या, कारण की असा निसर्ग तुम्हाला बघायला परत मिळणार नाही.
तर मंदिराकडे जायला स्ट्रगल चालू आहे, रस्ता खूप छोटा आहे आणि यातूनच आम्ही चाललेलो आहे. तर इथून तुम्ही बघू शकताय असं झाडा झुडपातून एक नंबर महादेव. तर तेच बघायला चाललोय, आम्हाला एवढं माहित नाही, पहिल्यांदा आलोय आम्ही. हा मिळलं मिळलं राजवाडा तर मिळाला, राजवाडा तर मिळाला आपल्याला. हा राजवाडा आहे जुना. तर खूप स्ट्रगल आहे भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. हा राजवाडा आहे, जुना राजवाडा, तुम्ही बघू शकताय, एकदम खतरनाक आहे.
पडलेला आहे
ही मुलगी नाही म्हणत होती याला, तर हिला काय करायचं बघून घ्या तुम्ही.
पण मस्त आहे. नंतर बघू आता तिच्याकडे चल.
तर हा राजवाडा आहे, तर नक्कीच तुम्ही या आणि हा बघून घ्या. हा
तर आपण ज्या उजव्या साईडनं चालत जातो त्याच साईडनं तुम्हाला सरळ चालत यायचं आहे. तुम्हाला वाट दिसेल किंवा न दिसेल, तिथे दगड लावले त्यात तुम्ही बघू शकता. तर आम्हाला खूप उशीर चालता आणि आम्हाला आता वाजल्या होत्या 3. तर आम्हाला गडही उतरायचा होता आणि पॉईंट पण बघायचं होतं, पण एवढं पॉईंट बघणं शक्य नव्हतं, त्यामुळं आम्ही एक एक पॉईंट बघत होतो. तर आता आम्ही हळूहळू पुढं चाललेलोच आहे. तर आता तुम्ही बघू शकताय पूर्ण हा राजवाडा किंवा वाडा पडलेला आहे. तर
आणि हा इथं सई थांबलेले, सईच्या मागं आलतो आम्ही, त्यामुळं आम्हाला राजवाडा मिळालेला आहे.
आ मंदिर तिकडे असेल.
चल ना आता झालं राजवाडा बघून, आता काय आता?
आता चालला रे दोन.
हा हो काय,
अरे राजवाडा कोणाचं राजवाडा?
हिच्या ब्लॉग मध्ये जाऊन हिला कमेंट करा भरपूर, असं का करते म्हणून,
कोणाचं राजवाडा? त्याला राजवाडा का म्हणतात?
असं का करते, फिरायला आली असं करते.
का राजवाडा का म्हणतात?
आणि पूर्ण भिजलेले सगळे, आणि मी पण काय कमी भिजलो नाही, पाऊस इथे खतरनाक. तर तर हा बघू शकता तुम्ही, तर पूर्ण रस्ता आपण दाखवलेला आहे याचा.
तर ही तर तुम्हाला माहिती आहे सई आणि अजून एक आली वंशिता. तर हा पण होता सोबत, तुम्हाला दिसल्या नसते तर आता बघून घ्या. सगळ्यात काहीतरी हे करत होती, हिला घरी जायचं.
आळशी.
हिनं
हे बघ, ही आमची पहिली आळशी.
हिनं जास्त आम्हाला काय स्पॉट बघू दिले नाहीत.
हा.
हां, तरी काय असेल ती यांतला कमेंटमध्ये काय बोलायचं ते बोला तुम्ही.
कमेंट मध्ये यांना काय बोलायचं ते बोला, आम्हाला काही सांगू नका.
नाही, असं काय बोलू नका, असं काय बोलू नका.
जास्त काय नाही, पण थोडंफार तरी बोला.
ती घाबरली बाया. तर
तिला ब्लॉगला जाऊन कमेंट करा, तू अशी का करते?
हिच्या ब्लॉगची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, हिचं काय असेल ते बघून घ्या तुम्ही.
ती ब्लॉगर आहे, पण एक पण ब्लॉग चॅनल नाही, चॅनलच नाही, ब्लॉगर आहे.
तयार करणार आहे म्हणते.
आमचा ना सस्ता ब्लॉग आहे.
अच्छा.
महादेव मंदिर बघून येऊया. हे चल
5 मिनिटात येऊ इथून.
तर ते काय येत नाहीत, तर आपण जाऊ.
आपण महादेवाचं मंदिर आहे या ठिकाणी, चला बघूयात.
तर कसं आहे मंदिर?
आपला महादेव मंदिर हा शेवटचा पॉईंट असणार आहे. तर भावांनो माफी मागतो कारण की आपल्याला खूप उशीर झाला होता, कारण की आम्ही आलतोच उशिरा आणि आपला शेवटचा पॉईंट असणार आहे. तर तुम्ही बघू शकता खतरनाक आहे. तर कारण की मुलींना पण लवकर घरी जायचं असते, तर त्यामुळं आम्हाला या अंधार पडायच्या आत यांना घरी घेऊन जाणं गरजेचं आहे. तर त्यामुळं आम्ही लवकर जाणार आहे. तर त्यामुळं आपले जास्तीत जास्त पॉईंट बघून होणार नाहीत. तर पुढच्या ब्लॉगला आपण सगळे पॉईंट बघणार आहे. तर हे आहे धान्याचं कोठार, तुम्हाला वर आल्यानंतर दिसेलच. तर काही चुकलं असेल तर माफ करा. तर चला.
तर फायनली आपला ट्रेक संपलेला आहे आणि आता आपण रेल्वे स्टेशनला चाललेलो आहे, कारण तिथून आपण Pune स्टेशनला जाणार आहे. तर तू
आणि आपला ट्रेक एकदम भारी झालेला आहे, तुम्ही आता पाहू शकता एकदम म्हणजे.
हां, विषय हार्ड, विषय हार्ड सगळा तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, नसेल बघितला तर पुन्हा एकदा बघून घ्या आणि विषय करून टाका. लाईक, सबस्क्राईब, शेअर खतरनाक. चला तर भेटू पुढच्या एका नवीन अशा खतरनाक ब्लॉगला.